नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं जे महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हे पी डी एफ जे आहे ते मी आपली टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. एकूण जे आहे तर नऊशे सतरा पदांसाठी एकूण एक लाख एक हजार दोनशे चार पुरुष महिला तृतीयपंथी उमेदवारांचे आवेदन अर्ज सादर केली होती. सदर उमेदवारापैकी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेत पात्र ठरलेले तसेच वाहन चालवणे कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरलेल्या एकाच पंधरा प्रमाणात पात्र ठरलेल्या एकोणवीस हजार तीनशे बासष्ट उमेदवाराची यादी दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस व नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली असून दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस ते एकवीस दहा दोन हजार चोवीस या कालावधीत वाहन चालवण्याचे कौशल्य चाचणी घेण्यात आलेली आहे. आणि त्यानुसारच आता पात्र ठरलेल्या उमेदवाराची जी लेखी परीक्षा आहे तर ती घेतली जाणार आहे. तर त्याच्या संदर्भात पात्र झालेले जे उमेदवार आहेत तर लेखी परीक्षेसाठी मुंबई पोलीस शिपाई चालकसाठी पंधरा हजार बारा उमेदवार जे आहेत ते लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत. याच्यामध्ये त्यांची लेखी परीक्षा होणार आहे आणि जे लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत त्यांच्या नावाची यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही मुंबई पोलीस शिपाई भरती जी आहे महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती या ऑफिशियल वेबसाईट किंवा मुंबई पोलीस शिपाई भरतीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे पी डी एफ चेकआउट करू शकता किंवा मग आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करा. पी डी एफ जे आहे तिथून तुम्हाला चेक मिळून जाईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, जन्मतारीख, gender, apply category, application category, फिजिकलचे marks, driving टेस्टचे marks आणि मग आता लेखीचे जे मार्क्स असतील त्याच्यानंतर त्यांचं जे फायनल रिझल्ट लागेल आणि त्यानंतर जे त्यांचं मेडिकल होईल आणि त्यानंतर त्यांचा फायनल सिलेक्शन जे आहे ती यादी लागेल. तर हे आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. तर तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत, फॅमिली मंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, मित्रमंडळीपर्यंत शेअर करा. आणि जे आहे ना पोलीस भरती मुंबई पोलीस शिपाई चालकसाठी जे लेखी परीक्षेला पात्र झालेले आहेत त्या सर्व उमेदवारांना आपल्या चॅनलच्या व्हिडिओखाली जे आहे तर कमेंटमध्ये शुभेच्छा जरूर द्या, म्हणजे त्यांनाही त्यांचं गुड लक जे आहे ते घेऊन त्यांच्या परीक्षा देता येतील. तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीचं हे पात्र झालेल्या उमेदवाराची पी डी एफ जी आहे ती तुम्हाला टेलिग्राम किंवा ऑफिशियल वेबसाईट आहे मुंबई पोलीस शिपाई चालकची त्याच्यावरनं चेकआउट करता येणार आहे. Thanks for the watching.